ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका, अन्यथा रस्ता रोको आंदोलन, बिरसा फायटर्स आक्रमक. दराफाटा ते म्हसावद रस्ता 4 महिन्यातच उखडला, 5 फूट खड्डे. शहादा ते धडगाव मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका व रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेच्या वतीने कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, दारासिंग वळवी, एकनाथ भिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद या रस्त्याचे 4 ते 5 महिन्यांपूर्वी हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारामार्फत काम करण्यात आले होते. 6 महिनेही झाले नाहीत, या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झाला आहे. 2 ते 3 महिन्यातच रस्ता उखडत असेल तर किती निकृष्ट काम संबंधित ठेकेदाराने केले असेल याची चौकशी होणे आवश्यक आहे. सदर रस्ता धडगाव ते शहादा या दोन तालुक्यांना जोडणारा एकमेव मार्ग असल्याकारणाने वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच ST महामंडळाच्या बस ये जा करतात. ठेकेदार व बांधकाम विभागाने केलेल्या भ्रष्टाचारामुळे या रस्त्याचे 12 वाजले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झाली आहे. या रस्त्याचे काम हेमलता शितोळे या ठेकेदारास देण्यात आले होते. त्यांनी रस्त्याचे ओबडधोबड काम करून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांमध्ये व प्रवाशांमध्ये संताप निर्माण झाला आहे. रस्त्यावर 4 ते 5 फूटपेक्षा अधिक खोल खड्डे झाले आहेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर व आजारी नागरिकांना प्रवास नको झाला असून प्रवासी हैराण झाले आहेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतात, म्हणून तातडीने हा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा व ठेकेदार सौ हेमलता शितोळे पाटील यांना ठेकेदारांच्या काळ्या यादीत नाव समाविष्ट करावे, जेणेकरून पुढील कोणतेही रस्त्याचे काम त्यांना देण्यात येऊ नये. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आला आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.